काय म्हणून मोदींकडे बघून मतदान करायचं?
माहित आहे,
काय केलंय मोदींनी देशासाठी?
ते विश्वगुरु आहेत ना.
काय विश्वगुरु विश्वगुरु असून इथं लोकांचे पोटं भरत नाहीत ना. लोकांना जीवनामरणाचा प्रश्न आहे. इंग्रजांनी सगळं काही नेलं होतं भारतातलं.
हो.
भारत अक्षरशः
हां
भिकारी करून सोडला होता. त्यावेळेस काँग्रेसने हा देश हातात घेतला आणि सत्तर वर्षामध्ये काँग्रेसने सुईपासून तर विमानापर्यंत हे जे चंद्रयानचे तीन मोहिमेचे मोदींनी जे उदो उदो केलाय ना, हे चंद्रयान मंगळयानच्या मोहिमा काँग्रेसच्या काळात खूप वर्षापूर्वी झालेल्या आहेत.
हां हां हां
नोटाबंदीमुळं भारता भारत हा खूप वर्ष मागं गेलेला आहे. सगळ्यात मोठा जर भ्रष्टाचार असेल या भारतीय जनता पार्टीच्या काळातला तर हा नोटाबंदीचा आहे.
हां
यांनी यांच्या लोकांचा पैसा व्हाईट करण्यासाठी नोटबंदीचा निर्णय घेतलेला आहे. तर एकनाथ शिंदेची ठाणे जिल्हा जर सोडलं ना तर बाहेर काय ताकद नाही त्यांची.
हां हां.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले म्हणून लोकांना माहिती झाले, नाही तर एकनाथ शिंदे लय मोठं नाव नाही.
नमस्कार, मी आम्ही आता आलेलो आहोत शिर्डी मतदारसंघातील ghodegaon या गावामध्ये. तर येळवंडे साहेब, मला सांगा की लोकसभेचे निवडणूक येऊ घातली पुढच्या दोन चार दिवसात तुमच्या मतदारसंघामध्ये, तर कोणाचं वातावरण आहे इथं
आमच्याकडं bhausaheb wakchaure
आणि विद्यमान जे खासदार आहेत त्यांच्याविषयी काय भावना आहेत लोकांच्या,
दहा वर्षापासून खासदार अजून अद्याप आमच्या गावातील लोकांनी बघितलेच नाही.
काय बोलता?
दहा वर्षापासून अजून ते आलेलेच नाहीत कधी.
यापूर्वीचे लोक मला दोन तीन जण तसंच बोलले.
त्यांचं दहा वर्षामध्ये कुठलं काम नाही, एक सुद्धा काम असं त्यांचं इथं ठिकाणी झालेलं नाही, परिसरात झालेलं नाही आणि जनसंपर्क देखील त्यांचा नाही.
बर बर बर.
सध्या इलेक्शन चालू आहे, इलेक्शनच्या काळामध्ये पण ते ghodegaon मध्ये कधी आले आणि कधी गेले कळलं सुद्धा नाही कोणाला.
पण भाजपचे लोक narendra modi असतील, devendra fadanvis devendra fadanvis भाषणामध्ये बोलतात की तुम्ही narendra modi साहेबांकडे बघून मतदान करा उमेदवाराला, narendra मोदींना आपल्याला खासदार पंतप्रधान तिसऱ्यांदा बनवायचं आहे.
काय म्हणून काय काय म्हणून मोदींकडे बघून मतदान करायचं? काय केलंय मोदींनी देशासाठी?
ते विश्वगुरु आहेत ना.
काय विश्वगुरु विश्वगुरु असून इथं लोकांचे पोटं भरत नाहीत ना. लोकांना जीवनामरणाचा प्रश्न आहे.
बर.
इथं सर्वसामान्य लोकांना सकाळपासून उठल्यापासून जेवणाची भ्रांत आहे, अन्न पाण्याची भ्रांत आहे, कामं नाही राहिलेले, इथं बेरोजगार झाले तरुण, शेतकऱ्यांचं इथं शेतीमालाला भाव राहिलेला नाही.
हां, पण ते सहा हजार रुपये देतात ना शेती शेतकऱ्यांना.
अहो सहा हजार रुपये देतात काय, इथं लाख लाख रुपयाचे खतं घेतात शेतकरी, अठरा हजार रुपयाचा जी एस टी कापून घेतात तुम्ही. इथं कृषी पंप घेतला, कुठले कृषी उपकरणं घेतले तर त्याला अठरा टक्के जी एस टी आहे. तुम्ही वर्षभरात आमच्याकडून पन्नास पन्नास साठ साठ हजार रुपयाचं जी एस टी घेता आणि सहा हजार रुपये देऊन का उपकार करता का आमच्यावर? येड्यात कशाला काढता मोदीला म्हणा. बस झाले नाटकं आता ही मोदीची.
तुम्ही इथं लाल टिळा लावलाय म्हणजे तुम्ही हिंदू धर्मातले आहात.
मी हिंदू, मी कट्टर हिंदू आहे, मराठी माणूस आहे, पण मी दोन हजार चौदा साली narendra modi ला मतदान केलं होतं.
हां हां
त्या लाटेमध्ये वाहिलेला मी पण तरुण आहे, परंतु आता तसे दिवस राहिले.
बर. तुम्ही वाहिलेला म्हणजे त्यांचे फॅन होता
हो, मी काम केलं होतं भाजपचं त्यावेळेस.
म्हणजे? हां
इथं उद्धव ठाकरेंची जी शिवसेना आहे, म्हणजे सध्याची शिव शिंदे गटाची, त्यांचा उमेदवार होता sadashiv lokhande, मी मतदान केलेलं आहे या ठिकाणी.
हां हां बर बर.
पण दहा वर्ष झाले, दहा वर्षामध्ये फक्त मोदींना पाहून मतदान करायचं आणि घराची काय राख रांगोळी करायची का?
अरे बाप, अहो तुम्ही तर लयच संतापलाय अगदी राख राख.
किती दिवस करायची राख रांगोळी करायची का घराची?
हा
मोदीला पाहून त्या देशाचं नेतृत्व आहे, जगात विश्वगुरु आहे, विश्वगुरूंनी काय पोट भरणार नाही.
हा हा
इथं ज्याला ज्याचंच वजं उचलावं लागणार आहे, ज्याच्या त्याच्या घराचं वजं ज्याला त्याला उचलावं लागणार आहे.
हा
घरात काम केलं तर घरामध्ये दोन रुपये येणार आहेत, घर चालणार आहे, चूल पेटणार आहे. इथं सिलेंडर झालाय चारशे रुपये सिलेंडर बाराशे रुपयावर नेऊन ठेवलाय.
हा अहो पण आता तुम्ही तुम्ही हिंदू आहात, इथे हे लावलंय, टिळा लावलाय, तर तुम्ही त्यांनी श्रीराम मंदिर उभं केलं, ते श्रीरामाकडे बघून तरी मतदान करा.
इलेक्शन आल्यावर तुम्ही नऊशे रुपयावर करता, काय लोकांना कळतं सगळं? नाही, राम मंदिर उभं केलं, आनंद आहे ना. राम मंदिर हे झालंय, हे चांगली गोष्ट आहे. पण नरेंद्र मोदींनी कोर्टाचा निर्णय आला, कोर्टाचा निर्णय आला म्हणून राम मंदिर झालेलं आहे. जर जर मोदींनाच राम मंदिर करायचं होतं तर कोर्टात निर्णय येण्याच्या आधी करायचं ना मोदींनी.
अच्छा, म्हणजे
हा, ते जर फार विश्वगुरू आहे, त्यांच्यात खूप ताकद आहे सगळ्या गोष्टी ना, तर मग राम मंदिर त्यांनी कोर्टाचा निर्णय येण्याच्या आधी करायचं. मग म्हटलं असतं मोदींनी केलं. कोर्टाचा निर्णय आल्यावर कोणती गोष्ट होती देशामध्ये? कारण देशामध्ये लोकशाही आहे.
बरोबर.
हो,
मग आता मला सांगा की मोदींनी काय विकास केला गेले दहा वर्ष, म्हणजे आता मूल्यमापन केलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं त्यांच्या काळात काय विकास झाला?
मोदींनी फक्त थापा मारण्याचं काम केलंय दहा वर्षात.
थापा मारतात असं तुमचं म्हणणं आहे?
हा, ज्यावेळेस इंग्रज भारतातून गेले होते ना, त्यावेळेस भारतामध्ये इंग्रजांनी सगळं काही नेलं होतं भारतातलं.
हो हो
भारत अक्षरशः
हां
भिकारी करून सोडला होता. त्यावेळेस काँग्रेसने हा देश हातात घेतला आणि सत्तर वर्षामध्ये काँग्रेसने सुईपासून तर विमानापर्यंत हे जे चंद्रयानचे तीन मोहिमेचे मोदींनी जे उदो उदो केलाय ना, हे चंद्रयान मंगळयानच्या मोहिमा काँग्रेसच्या काळात खूप वर्षापूर्वी झालेल्या आहेत.
हां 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 बर
पण त्याचा कधी काँग्रेसने राजकीय हेतूने त्याचा कधी फायदा उचलला नाही.
हां बर
हे मोदींना फक्त आहे ना प्रत्येक गोष्टीमध्ये स्टंटबाजी लागते.
अच्छा.
हा, आणि काय झालेलं आहे, काही आता अजून सुद्धा काही तरुण आहेत, काही लोक आहेत ना, हिंदुत्वाच्या नावावर मतं करतात.
हां
मान्य आहे ना, हिंदुत्व आहे तुमचं सगळ्या गोष्टी, पण हा सर्व धर्म मानणारा देश आहे.
हां हो
या देशाला एक वेगळं इतिहास आहे.
हां
त्यामुळं या देशाचं आणि जातीयवादावरती देश गेला एखादा, उदाहरण पाकिस्तानी, कट्टरता कट्टरता पाकिस्तानने खूप स्वीकारली.
हां हो. हो. हां दुर्दशा.
आज पाकिस्तानची काय दशा झालेली, दुर्दशा झाली, पाकिस्तान अक्षरशः भिकेला लागलेला आहे. त्यामुळेच कट्टरता नकोय.
बर
आपल्या धर्माचा आपल्याला अभिमान पाहिजे, पण दुसऱ्याच्या धर्माचा द्वेष करून आपल्या धर्माचा अभिमान करण्यात मला योग्य नाही वाटत, माझं वैयक्तिक मत आहे.
हो. आता आताच्या तरुण पिढीच्या मनात काय आहे? म्हणजे हे तर म्हणतात तरुणांमध्ये मोदी लोकप्रिय आहेत, तर तरुणांना महात्मा गांधी, नेहरू तर माहीतच नाहीत. तुमचं काय अनालिसिस आहे?
यांनी लोकांचा ब्रेन वॉश करण्यासाठी यांनी एक दहा पंधरा वर्षापासून एक स्ट्रॅटजी वापरलेली.
हां
एखाद्या व्यक्तीविषयी जाणीवपूर्वक काही स्टेटमेंट करायला लावायचे काही लोकांना आणि त्यातून यांनीच दुसऱ्या लोकांना बोलायला लावायचं आणि भ्रमनिरास करायचा लोकांमध्ये.
हां हां
महात्मा गांधी हे देशाचं एक खूप मोठं नाव आहे.
हां
भारताची ओळख ही महात्मा गांधींमुळे आहे आणि महात्मा गांधींचं नाव हे भारतीय जनता पार्टी कधी पुसू शकत नाही.
हां हां
सगळे हे वीर सावरकर आहेत, यांच्याविषयी आम्हाला अभिमान आहे, परंतु महात्मा गांधींचा द्वेष करून तुम्ही इतरांना हे करू शकत नाही, हे योग्य नाही आहे.
हां बरं. ते हा दहा वर्षाचा दहा वर्षाचा जो मोदींचा काळ आहे तो त्या काळात ते म्हणतायत की आम्ही टॉयलेट्स बांधले, पाण्याची सुविधा हे केली, बाक तळागाळात रिमोट प्लेसमध्ये वीज नेली. तर म्हणजे काँग्रेसच्या काळात ही नव्हती का सुविधा?
हे सगळ्या सुविधा पहिल्याच आहेत, फक्त नरेंद्र मोदींनी काय केलं आहे ते योजनांचे नाव बदलले.
बर.
ही मनरेगा ही जी योजना आहे ही कितीतरी वर्षापासून चालत आलेली आहे, ही काँग्रेस सरकारची योजना आहे, यांनी वेगळं काही केलेलं नाही ना.
हां बर हां बर
आणि टॉयलेट बांधली, टॉयलेट ही ग्रामीण भागामध्ये
हं.
कितीतरी वर्षापासून जसं लोकांना माहिती आहे तसं लोक आता घरं झालीत, नवीन नवीन बंगले झालेले आहेत, प्रत्येक घरामध्ये टॉयलेट होतोच.
हां हो
एखाद्याने बंगला बांधला मग काय तो काय मोदीची वाट बघणार आहे का बारा हजार रुपये देणार मी टॉयलेट बांधेन?
बरोबर.
तसं नाही आहे. हे जो विकास आहे ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे.
हां
यामध्ये भाजपने उल उलट खोडा घालण्याचं काम केलेलं आहे. देश दहा पंधरा वर्ष माग आणलेला आहे. इन्फ्रास्ट्रक्चरच्या नावाखाली जे बोलतात ना, हे फक्त शहरी भागाचा विकास करायचा, ठराविक रस्ते वगैरे करायचे, ब्रिज बांधायचे, पुलं बांधायचे, हे काम भारतीय जनता पार्टीने फक्त शहरी भागात केलं आहे.
हां हां
ग्रामीण भागामध्ये यांचं कुठलंच काम नाही. या आमचा ghodegaon आणि परिसरामध्ये दहा वर्षापासून लोखंडे साधं एक मुरमाचं एक डंपर टाकलेलं नाही.
अच्छा.
आणि कशाच्या नावावर मतं मागतात हे?
बर.
काय काय कशाच्या नावावर मत? हिंदू हिंदू म्हणायचं, मोदीच्या नावावर जर समजा लोखंडेला जर आपल्याला मतदान द्यायचं असेल तर किती वर्ष द्यायचं?
त्यां हं.
दहा वर्षामध्ये जर तुम्ही काही कामच करीत नाही मग मोदींनी येऊन तरी करायचे नाही तर कामं, मोदीच्या नावावर मतं द्यायचे तर.
ते त्यांनी डिजिटल इंडिया केलं म्हणतायत, त्यांनी सगळं डिजिटायझेशन केलं, तुम्ही आता ऑनलाईन पेमेंट करू शकता असं म- ते मोदींनी केलं म्हणतायत.
ऑनलाईन पेमेंट करून इथं ट्रान्झॅक्शन वाढत आहे, सगळ्या गोष्टी होत आहेत, त्याच्यावरती लोकांना अनेक बँका छुपे चार्जेस लावत आहेत.
हां
छुपे चार्जेसच्या माध्यमातून बँकांनी सर्वसामान्य लोकांचे जवळपास वीस पंचवीस हजार कोटी रुपये छुपे चार्जेसच्या माध्यमातून बँकांनी कमवलेत. हे लोकांना कळत नाही. आपल्या खिशातून पन्नास शंभर रुपये जातात, आपल्याला त्याचं काही वाटत नाही.
बरोबर.
परंतु भारतामध्ये एकशे चाळीस कोटी लोकसंख्या झाली आहे, किती बँकेचे अकाउंट असतील, याला सगळ्या लोकांच्या बँकेमधून किती पैसा जात असेल, याचं मूल्यमापन हे लोकांनी केलं पाहिजे.
हां बरोबर.
फक्त धर्माच्या नावावरती, जातीवादाच्या नावावर मतदान न करता काँग्रेस काय फायदा झाला?
हां नोटाबंदीचा काय फायदा झाला का तुम्हाला?
उलट इथं तीन जवळपास दोन अडीच वर्ष रिवर्स झालं नोटाबंदीमुळं, हा भाग रिवर्स झाला.
हां तुमचा हा भाग आहे. हां
इथं ह्या जो ghodegaon चा बाजार आहे, ह्या बाजारचा अर्थकारणावरती पूर्ण नेवासा तालुक्याचं अर्थकारण फिरतं.
हां हां हां
ब नोटाबंदीच्या काळामध्ये इथं अतिशय लोकांना त्रास झालेला आहे.
हां
बँकेच्या रांगेत उभं राहावं लागलं, पैसे भेटत नव्हते.
हं, हां
कितीतरी लोक रांगेत उभं राहून या देशामध्ये मेलेत, त्याच्यावर मोदी बोलायला तयार नाहीत.
हां अच्छा
नोटाबंदीमुळं भारता भारत हा खूप वर्ष मागं गेलेला आहे. सगळ्यात मोठा जर भ्रष्टाचार असेल या भारतीय जनता पार्टीच्या काळातला तर हा नोटाबंदीचा आहे.
हां
यांनी यांच्या लोकांचा पैसा व्हाईट करण्यासाठी नोटबंदीचा निर्णय घेतलेला आहे. फक्त
आता हे जे अजित पवार, अशोक चव्हाण, eknath shinde हे इकडच्या पक्षातून तिकडे गेले, भाजपने त्यांना नेलं, त्याविषयी तुम्हाला काय वाटतं?
स्वतःचा भ्रष्टाचार लपवण्यासाठी हे लोक तिकडे गेलेले आहेत. यांना कुठलीही आस्था नाही.
हां
भाजप भारतीय जनता पार्टीविषयी या लोकांच्या मनामध्ये कोणती आस्था नाही.
हां
अशोक चव्हाणांना ज्यावेळेस तिकडे जायचं होतं ना, तर अशोक चव्हाणांच्या मनामध्ये त्या भाजपमध्ये जाण्याविषयी त्यांचं मतच नव्हतं अजिबात.
हां हां
ते कोणाचं तरी एक स्टेटमेंट आलं होतं की अशोक चव्हाण हे सोनिया गांधींपाशी जाऊन एकदा रडले.
ते हां राहुल गांधी स्वतः बोलले होते.
हां हां राहुल गांधी बोलले होते की ते रडले, ते शंभर टक्के खरं असणार आहे.
हां हां हां
कारण इतके वर्ष भारतीय काँग्रेसमध्ये राहणारा माणूस शेवटच्या वेळेस भाजपामध्ये जातो, त्याच्या मागं लोकांना कळणार साधी गोष्ट आहे की यांना यांचे भ्रष्टाचार लपवायचे आहेत, यांच्या मागं ईडी सीबीआयच्या ज्या चौकशा लागलेल्या आहेत या थांबवण्यासाठी हे भाजपात गेलेले आहेत.
हां हां हां
narendra modi तीन दिवस आधी अजितदादांविषयी एक स्टेटमेंट देतात की महाराष्ट्रामध्ये अजित पवारांचा सत्तर हजार कोटींचा घोटाळा आहे आणि आम्ही लवकरच त्याच्यामध्ये त्यांची चौकशी करून त्यांना अटक करणार आहे, हे करणार आहे, ते करणार आहे.
हम्म. हां
आणि तीन चार दिवसानंतर अजितदादा भाजपसोबत जातात, उपमुख्यमंत्री होतात, सगळं या चौकशा थांबतात. शिखर बँकेच्या घोटाळ्यामधून पंचवीस हजार कोटीच्या घोटाळ्यामधून त्यांना त्यांच्या पत्नीला क्लीन चिट भेटती. लोकांना काही समजत नाही का? भारतीय जनता पार्टीने फक्त वॉशिंग मशीन घेतलेलं आहे, भ्रष्टाचार करून या आणि आमच्याकडून क्लीन होऊन जा.
हां तुम्ही आता हे तुमच्याशी बोलल्यानंतर माझ्या लक्षात येत आहे की तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या दहा वर्षाच्या कारभाराचा एकदम अभ्यास केलेला आहे आणि तुम्ही तर म्हणाल की दहा वर्षापूर्वी तुम्ही त्यांच्या फेवरमध्ये होता, तर जसं तुमचा अभ्यास झालाय तसं हे सामान्य लोकांना हे माहित आहे का?
हा,
ते तर अजूनही म्हणतील की मोदीच चांगला आहे.
अनेक लोकांचा सध्याचं मत बदललेलं आहे आणि लोकांचं मत बदलू राहिलंय.
हम्म. हा
दहा मागच्या पंचवार्षिकला आम्ही बघत होतो, लोक फक्त मोदी मोदीच करत होते.
हा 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 हा
आजची परिस्थिती वेगळी, आज लोक बोलायला लागले, सर्वसामान्य माणसाला कळायला लागले.
हा
वोटर मोजणे इतके लोक असतील की ते आजही भाजपचं नाव घेत असतील कदाचित, परंतु लोकांचं मत बदललेलं आहे. लोकांना समजायला लागलंय की भारतीय जनता पार्टींनी अक्षरशः डोळ्यामध्ये धूळफेक केलेली आहे, फसवणूक झालेली आहे, हे लोकांना समजून चुकलेलं आहे.
हा हम्म. हा हा
आता
आता तुम्ही म्हणताय म्हणजे ज्या पद्धतीने बोलताय तर असं लक्षात येतंय की भाजपला काय किंवा त्यांच्या सहकारी पक्षांना काय मतदान होईल असं वाटत नाही, पण त्यांच्यासोबत कुणी नसलं तरी त्यांच्यासोबत तुमचं ते अ, काय ते वोटिंग मशीन आहेत, तर त्याच्याविषयी तुम्हाला काय वाटतंय?
महाराष्ट्रामध्ये
खरंच त्याच्यात काय घोळ होत असेल?
आजची महाराष्ट्राची परिस्थिती जर बघितली तर महाराष्ट्र हा पूर्ण महाविकास आघाडीच्या बाजूने.
अच्छा.
तुम्ही कोणत्याही मतदारसंघामध्ये जा, लोक फक्त महाविकास आघाडीचं नाव घेतात. नगर दक्षिणमध्ये जर गेले तर निलेश लंकेंचंच नाव घेतात फक्त.
हा.
इथं तुम्ही किती गावामध्ये गेले तर मला नाही माहिती, पण लोक फक्त भाऊसाहेब वाकचौरेचंच नाव घेत असणार आहे.
हम्म.
कारण मी स्वतः ह्या तालुक्यामध्ये फिरतोय, मला माहिती आहे.
अच्छा.
इथं लोक अक्षरशः खूप कंटाळलेले आहेत भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे मित्रपक्षी यांना कंटाळलेले आहेत.
हम्म. हम्म.
आणि त्यामुळं दुसरा जर समजा भा भारतामध्ये जर काही अनपेक्षित निकाल लागला तर शंभर टक्के मग लोकांचं जे म्हणणं आहे की ई व्ही एममध्ये गोळ घालतात, तर त्याला ते बोलण्याला वाव असेल असं मला वाटतंय.
हम्म. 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 म्हणजे जर बीजेपी पुन्हा सत्तेत आली तर याचा अर्थ वोटिंग मशीनमध्ये घोटाळा आहे.
हां, कारण जनमत हे पूर्ण भाजपच्या विरोधात आहे.
अच्छा. पण आपल्या मुख्यमंत्र्यांविषयी काय वाटतं? ते गतिमान सरकार म्हणून जाहिरात करतात.
कसलं गतिमान सरकार, ज्या माणसाला रिक्षा चालक माणूस त्याला हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray साहेबांनी एवढा मोठा केला, रिक्षा चालक माणूस ज्याला त्यांनी आमदार, खासदार, मंत्री आणि सर्वात मोठं पद त्यांना दिलं, तो माणूस पक्ष सोडून, पक्षातील नेत्याला सोडून गद्दारी करतो, चाळीस चाळीस आमदार फोडतो.
हा. हा. हम्म. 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 हम्म.
आमदार फोडायची त्यांची ताकदच नाही, फक्त भारत एकनाथ शिंदेची.
कोणाची? एकनाथ शिंदेची. हा.
याला भारतीय जनता पार्टीचं पाठबळ आहे, भारतीय जनता पार्टीचा त्यांच्या डोक्यावर हात आहे, म्हणून हे आमदार फुटू शकतात.
हा. हा.
नाही तर एकनाथ शिंदेची ठाणे जिल्हा जर सोडलं ना तर बाहेर काय ताकद नाही त्यांची.
हा. हा.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले म्हणून लोकांना माहिती झाले, नाही तर एकनाथ शिंदे लय मोठं नाव नाही.
धन्यवाद. अं, तुमचं नाव काय सांगितलं?
अविनाश येळवंडे.
अं, धन्यवाद अविनाशजी, तुम्ही आम्हाला आमच्या प्रेक्षकांना आणि आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघणाऱ्या आपल्या माय मराठी लोकांना तुम्ही अं, जागृत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मीही अं, आवाहन करतो लोकांना की स्वतः मी सुद्धा दोन हजार चौदामध्ये मला वाटलं होतं की मोदी काहीतरी देशाचं चांगलं करतील, परंतु जसं हे बोलले अं, किंवा आमच्या दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये ज्ञानेश महारावांनी सांगितलेलं आहे की हा फेकाडा फेकाडे पंतप्रधान आहेत, तर त्या आशयाचंच हे बोलत होते. मी माझ्या व्हिडिओतून हेच सांगत असतो. तर या जे काय आता आपल्या महाराष्ट्रात दोन टप्प्यातलं इलेक्शन राहिलेलं आहे, तर तुम्ही विचार करा आणि त्यानंतर मतदानाला जा. म्हणजे अगदी नरेंद्र मोदींच्याच भाषेत सांगायचं झालं तर तुम्ही मतदानाला मतदानाला जाताना सिलेंडर बघा आणि मग मतदानाला जा.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.